सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी ही नम्र विनंती. आता अर्जून पुढचं काही सांगतच नव्हता, कारण चैतन्य नव्हता ना तिथे. आणि इतक्यात चैतन्य महाराज दोन म्हणजे दोनच मिनिटात पॅन्ट व्यवस्थित करत आले. त्यालाही घाई झाली होती पिक्चर ऐकायची. आणि पिक्चरचा हिरो होता सचिन. आणि पिक्चर कोण सांगत होतं तर खुद्द विनोदाचे बादशाह महामहिम अर्जुनराव. आणि राहुल त्याला म्हणाला, काय रे चैतन्य, सुटली का तुझी नाकाबंदी? इतक्यात आलास पण तू? आणि चैतन्य म्हणाला, माझी नाकाबंदी नव्हतीच झाली, मग सुटायचा प्रश्नच कुठे येतो? मी तर नुसतं गाणं म्हणून आलो. आता तुम्हाला कळलंच असेल की हे वात्रट 5 इडियट गाणं म्हणणे कशाला म्हणत असतील आणि ब्रेक डान्स कशाला म्हणत असतील. हा त्यांचा कोड वर्ड होता. नुसते फालतू आणि चावट होते एक एक लेकाचे. आणि चैतन्य म्हणाला, हा अर्जुन, तू कर कंटिन्यू. सचिनला रोमॅन्टिक इंग्लिश आंघोळीचं प्रपोजल आलं, पण कुणी यार दिलं त्याला हे प्रपोजल? आजपर्यंत कामाचं लग्नाचं असलं प्रपोजल ऐकलं होतं, पण हे जरा हटकेच वाटतंय ना. म्हणे काय तर रोमॅन्टिक बात. काय रे सचिन, घरवाली की बाहेरवाली का दोनों में से एकदम निराली? तसा अर्जुन हसून म्हणाला, अरे दुसरं कोण देणार प्रपोजल? आपला सचिन काय तसल्यातला माणूस नाही. याला बायकोची इच्छा पूर्ण करता येईना आणि बाहेरवाली कधी सांभाळायचा हा बेना. आणि राहुल अर्जुनला डोळा मारत म्हणाला, ए सचिनला अंडर एस्टिमेट करू नका हां, तो जर चिडला ना तर अशा अशा 2-3 जणी गर्लफ्रेंड सहज बनवेल. काय रे सचिन, बरोबर बोलतोय ना मी? आणि सचिन राहुलच्या पृष्ठभागावर रट्टा मारत म्हणाला, कडू चांगलाच हवा भर हा माझ्यात, म्हणजे मी पेटून लगेच कराव्या गर्लफ्रेंड. अरे कॉलेजमध्ये असताना का नाही म्हणाला की आपला सचिन बघा कसा अभ्यास करून एखादा ऑफिसर होतोय. मी निदान तुझ्या प्रोत्साहनाने चैतन्यसारखा एखादा अधिकारी तरी झालो असतो. आणि अर्जुन म्हणाला, त्याचा काही उपयोग झाला नसता सचिन, तेव्हाही नाही आणि आत्ताही नाही. साल्या तुला कितीही पेटवण्याचा प्रयत्न करा, उकसवण्याचा प्रयत्न करा, तरी तू कायम अर्धवट विजलेल्या जळक्या लाकडासारखा कायम धुपत असतोस. पेट घेतच नाही, मग फुंकून फुंकून आमच्याच मागणं आमची सगळी हवा निघून जाणार आणि आम्ही नुसते लोहाराच्या भात्यासारखे धापा टाकत राहणार. आणि आता सगळे ही ही करून हसत होते. आणि मग अर्जुन पुढे म्हणाला, बरं का रे राहुल यार, कालपासून याची बायको रुसून बसली आहे, हा आंघोळ करत नाही तिच्यासोबत म्हणून. मग या गाढवाला कळायला नको का? काय बिघडेल याचं एकदा केली तर? आणि आता राहुलला जज बनवून सचिनही म्हणाला, राहुल तूच सांग, मला नाही यार आवडत असलं काही करायला. तुझंही लग्न झालं आहे की नाही? तू कधी केलीस का अशी रोमॅन्टिक बात? आणि राहुल म्हणाला, नाही. मग सचिन थोडं मांस चढल्यासारखा करत अर्जुनला म्हणाला, बघ राहुलला सुद्धा आवडत नाही. आणि राहुल म्हणाला, ऐक तरी बेन्या पुढचं, मी रोमॅन्टिक बात बाथरूममध्ये नाही केला तर विहिरीत केलं.
तसे सगळे तोंडाचा आ वासून आणि जेवढे करता येतील तेवढे मोठे डोळे करून राहुलकडे पाहत होते, अगदी अर्जून सुद्धा. आणि अर्जून म्हणाला, माझी मेवणी बेडमध्ये तर आहेच फर्स्ट क्लास, आणि आता जलक्रीडेतही गोल्ड मेडल मिळवेल बहुतेक. आणि राहुल, काय सांगतोस काय यार, तुम्ही असं खुलेआम विहिरीत रोमॅन्टिक आंघोळ, यार ऐकूनच अंगावर रोमांच उभा राहिला माझ्या. अर्जुनराव फार खुश होऊन म्हणाले. आणि सचिन म्हणाला, झालं या बेण्याचं स्वप्न पाहायला सुरू. मग अर्जुन म्हणाला, यार सगळं ट्राय केलं, आता हे एवढं ट्राय करायचं राहिलं होतं. राहुल बेस्ट आयडिया सुचवली तू. आता तिची डिलिव्हरी झाली की नाही, मी तिला पण शेतातल्या विहिरीत पोहायला शिकवणार. बायकांना शिकवलं पाहिजे ना सगळं, हो ना? आणि अभि म्हणाला, राहुल अरे पण ती कशी काय तयार झाली विहिरीत पोहायला? आणि राहुल म्हणाला, ती असतानाच खूप बोल्ड आहे रे, ती अशी लाजत वगैरे काही नाही. आणि त्यात तिला एक दोन वेळा असा डोस दिलाय ना मी, रॉयल झटकाच म्हण की, तेव्हापासून माझ्या एकाही गोष्टीला आता नकार देतच नाही, नुसती मान हलवत असते गुबू गुबू. मग एके दिवशी तिला म्हणालो, चल तुला स्विमिंग शिकवतो विहिरीतली, लगेच तयार झाली. मग आता काय, वेळ मिळेल तसा जातो तिच्यासोबत. आणि आता उन्हाळा पण सुरू झालाय ना, त्यामुळे पोहायला मस्त मजा येते आणि खूप छान वाटतं पाण्यात. आणि आता स्विमिंग नंतर फोर व्हीलरसुद्धा शिकवणार मी तिला. आणि सचिन म्हणाला, हा मस्त तर वाटणारच ना, पाण्यात तासन तास बसायला तुम्हा दोघांना, तू रेडा आणि ती तुझी म्हैस. आणि सगळे पुन्हा हसायला लागले. आणि राहुल म्हणाला, सचिन आणि तू कोण रे, डरपोक कुठला, पाण्यावर तरंगत राहणारा बदक ना तू, तुझं ना कसं आहे सांगू, हाताला येईना की आंबट, साले तुला आवडत नाही म्हणून ती गोष्ट वाईट आहे असा अर्थ होत नाही, कळलं? आणि अर्जुन म्हणाला, बघ सचिन ऐकलं ना तू, आता तरी तुझी हरकत आहे का? तरी सचिन म्हणालाच, हो माझी हरकत आहे. मग मर बेण्या तसाच, आयुष्यभर हरकती घेऊनच, हरकती घेता घेता फारकत घ्यायची वेळ येईल तुझी. उद्या तुझ्या अशा वागण्यामुळे बायको जर घर सोडून गेली ना तर मी मध्यस्थी करायला येणार नाही, आत्ताच सांगतोय. बायको करून दिली इथपर्यंत ठीक आहे, पण आता नांदवायची कशी, तिला खुश कशी ठेवायची हे तुझं तू ठरव. आणि सचिन मनात म्हणाला, इतक्याशा कारणावरून ती सोडून जाईल मला. आणि चैतन्य म्हणाला, ए पण सचिन काय सॉलिड आहे रे ती, तुझ्यापेक्षा स्मार्ट नक्कीच आहे बघ यार ती, तूच निभळट निघालास. आपल्या रॉयल गँगचं नाव तरी राखायचंच सचिन, शिकलेला तो इतका आणि घाबरतोस काय? आता सगळे सचिनलाच दोष देत होते. आणि सचिन म्हणाला, अर्जुन तुला काही गरज होती का हे सगळ्यांना सांगायची, आणि का काढलास तू हा इथे टॉपिक? आणि मग अर्जुन म्हणाला, मग तुला काही गरज होती का हे बेडरूम सिक्रेट मला सांगायची? करायची ना गुपचूप आंघोळ आणि व्हायचं रिकामं, तोंड फुगवून दिवसभर बसलास एवढ्या गोष्टीसाठी. अरे बायकोच आहे ती, गर्लफ्रेंड नाही. तुला तर असंच वाटतंय की गर्लफ्रेंडला घरी घेऊन यायचं आणि घरच्या बाथरूममध्ये बायको देखत आंघोळ करायची, इतका मोठा टास्क वाटायला लागला आहे तुला. इतकं तू अति करतोयस, तू तिथल्या तिथे विषय संपवायचा की, तर ते न करता अख्ख्या गावाला उड्या मारून मारून बायकोनं केलेली डिमांड सांगत फिरतोस, चिंपांजी माकड कुठलं.
आता रोमॅन्टिक लव गुरु अर्जून सर तर पहिल्यापासूनच आणि अजूनही याच मताचे होते की त्यानं अंघोळ करावी कसंही करून. आणि आता राहुल म्हणाला, शिक ना शिक ना काहीतरी या वात्रट अर्जुनकडून, 24 तास त्याच्यासोबत असूनही मठ्ठ राहिलास का तू. आणि अर्जुन म्हणाला, राहुल ही माझी स्तुती होती की निंदा? गाढवा, संधी नको सोडू हा मला बोलायची. आणि राहुल म्हणाला हसूनच, काय करशील रे तू, तुझ्या मेहुणीला नेशील का माझ्यापासून? अरे पण आता ती तुझी कमी आणि माझी जास्त फॅन व्हायला लागली आहे, कळलं? आणि अर्जुन म्हणाला, तुझं अभिनंदन आणि तुझी बायको तुलाच लकलाप, नवरा बायकोची ताटातूट मी कशाला करू? आणि राहुल म्हणाला, आणि मी तुझी निंदा नाही रे केली, स्तुतीच केली होती. पण ए अर्जुन, याच्या नुसत्या तोंडात दम आहे यार, अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ असं आहे याचं. झेपत नाही तर लग्न तरी कशाला केलं यानं? सुहागरातपासूनची याची बोंब आहे ही. तरी नशीब एका रूममध्ये तरी राहतोय बायकोसोबत. आणि ए सचिन, एका बेडवर तर झोपतो ना तू, का वेगवेगळे? तुझं काही सांगता येत नाही बाबा, कधी तुला कशाची लाज वाटेल आणि तू संन्यास घेशील काय माहीत. आता ज्याची बॅचलर पार्टी होती त्याला टार्गेट करायचं सोडून सगळे सचिनलाच टार्गेट करत होते. काय करणार, कारण रॉयल गँग व्यासपीठावर हा विषय ऐरणीवर आला होता ना, ताजा ताजा ब्रेकिंग न्यूजच म्हणा की, मग त्याच्यावर महाचर्चा तर होणारच होती. आणि आता अभि सचिनला समजावत म्हणाला, सचिन सचिन ऐक, तुझं मला पटतंय. आणि कोणीतरी सचिनच्या बाजूने बोललं म्हणून त्याला खूप बरं वाटलं. आणि मग अभि म्हणाला, मी तुला एक सोल्युशन सांगू का? म्हणजे बघ हा, तुलाही वाईट वाटणार नाही आणि तुझ्या बायकोची इच्छा पण पूर्ण होईल. तू तुझे डोळे मिटून घे, मग कसं तुला काहीच दिसणार नाही आणि तुला त्रासही होणार नाही. आणि अर्जुन म्हणाला, हो ना, मग बाथरूममध्ये बायकोऐवजी दुसरी मुलगी असली तरी चालेल हो ना? रोमॅन्टिक अंघोळीऐवजी रोमॅन्टिक कपाळमोक्ष होईल, कसं वाटेल ना? आणि सगळे हसायला लागले. आणि सचिन मोठे डोळे करून म्हणाला, काहीतरीच काय, नालायक कुठला. आता सगळे सचिनला रोमॅन्टिक आंघोळीच्या आयडिया देत होते, जसा तो हनीमूनच्या फालतू आयडिया देतो तसा. आणि राहुल म्हणाला, तुला लाज वाटते ना, मग कपडे घालून आंघोळ कर, सिम्पल. आणि अर्जुन फार रोमॅन्टिक अंदाजात म्हणाला, मग काय मजा, फिलिंग नको का यायला यार प्यारवाली. जवान असताना काय काय एन्जॉय केला ते किस्से म्हातारपणी आठवूनच म्हातारपण सुखात गेलं पाहिजे. वो जवानी जवानी नाही जिसकी कोई कहाणी न हो. प्रत्येकाची तारुण्यातली एक तरी अशी love story असावी, हटके, आपली आपली स्पेशल. आणि चैतन्य म्हणाला, जशी तुझी आहे हो ना? आणि अर्जुनराव म्हणाले, हो मग, माझी तर love story आहेच भन्नाट आणि हटके, एकदम royal. Arjun love Mayuri, Mayuri love Arjun. कसं वाटतंय ना ऐकायला, मस्त ना? आणि सचिन तुझं काय असणार, कशा असतील तारुण्यातील आठवणी, वेळ निघून गेल्यावर कळेल तुला. आता सचिन जरा शांत झाला, कारण सगळे त्याचं ब्रेन वॉशिंग करत होते आणि माइंड चेंज होत होतं त्याचं. आणि चैतन्य म्हणाला, सचिन माझी आयडिया ऐक, तू जा वहिनीसोबत आत, पण भिजू नको.
नुसता बाजूला थांब, म्हणजे त्यांनाही बरं वाटेल. आणि अर्जुननं डोक्यावरच हात मारला आणि म्हणाला, म्हणजे नुसता बाहेरून पाठिंबा हो ना? असलं सरकार आणि नातं कधी कोसळेल कळणार पण नाही. काय ही फालतूची आयडिया. अरे इथं बाहेरून पाठिंब्याची नाही तर मैदानात उतरून बरोबरीने साथ देण्याची गरज असते. यार मला जर त्याच्या बाथरूममध्ये घुसायला अथॉरिटी असती ना तर साल्याला उचलूनच फेकला असता बायकोच्या मिठीत आणि म्हणालो असतो फेड काष्टा आणि कर चेष्टा. पण ते बरं दिसत नाही ना. जे काही करायचं ते या नालायकालाच करायला लागेल ना. आपण कितीही पुश करून उपयोग नाही या पैलवानाला. साला तिथं गेला की दम तोडेल. तसे सगळे हसायला लागले. सगळे इतके सांगत होते सचिनला, पण तो मात्र काही बोलत नव्हता. शांत बसून बोलणं खात होता. आणि आता सगळ्यांनी नेहमीप्रमाणेच आपापल्या आवडीची ऑर्डर दिली. आणि अभि म्हणाला, चैतन्य जे काय घ्यायचं ते आत्ताच ऑर्डर कर, पुन्हा दुसऱ्याच्या ताटात हात घालू नकोस हं. आणि चैतन्य म्हणाला, ए हात घातला तर त्यात काय एवढं, मित्रच आहोत की नाही आपण, वाटून खाल्लं पाहिजे यार. आणि सचिन म्हणाला, भाड्या मग हुरडा पार्टीत तुझं मित्र प्रेम कुठं पेटलं होतं की काय? थोडं कणीस दे म्हणालो तर अख्खं चाटून उष्ट केलंस तू, आणि आता मित्रप्रेमाचं भरतं आलं होय तुला. मग अर्जून म्हणाला, अभि तुझी तयारी कुठवर आली आहे? लग्न अगदी 12 दिवसांवर आलं आहे यार. आणि अभि म्हणाला, चालली आहे, वेळ तसा भरपूर मिळाला ना तयारीला? हो ना, राहुललाच कमी वेळ मिळाला. आणि मग अर्जून म्हणाला, आता राहुलनेच माझ्या मागे लागून ब्राह्मणाला पैसे देऊन लवकरात लवकरचा मुहूर्त काढून घेतला. त्याला फारच घाई झाली होती ना बेडवर चढायची. आणि राहुल म्हणाला, मग काय तर, आधीच तुझी मेवणी नकार देत होती, मग तिनं दिला होकार आणि उडवला बार. आणि घाई नसती केली तर हा मास्टरपीस गेला असता ना माझ्या हातातून निसटून. तशी थोडी थोडी खसखस पिकली रॉयल गँगमध्ये. आणि सचिन म्हणाला, पण राहुल्या फक्त आणि फक्त अर्जुन होता म्हणूनच तुझा हा मास्टरपीस तुझ्या मास्टर बेडरूममध्ये आहे, कळलं? आणि राहुल म्हणाला, हो ना, मी कुठं नाही म्हणतो, त्याचं सगळं क्रेडिट अर्जुनलाच जातं बरं का. आता त्याला जमतं लग्न जमवायला, पोरी पळवायला, मग तोच करणार ना हे सगळं. आणि अर्जुन पुन्हा बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, राहुल आताच हे काय होतं, माझं कौतुक का निंदा? आणि राहुल म्हणाला, तुझ्यासारख्या भाषा पंडिताला हे कळे ना काय रे साल्या, तू एकाच वेळी दोन विरुद्ध भिन्न अर्थाची विशेषणं वापरतोस, मग काय समजायचं मी? आणि इतक्यात ऑर्डर आली सुद्धा. सगळ्यांनी छान जेवण केलं. चैतन्याने नेहमीप्रमाणेच दुसऱ्याच्या ताटावरच ताव मारला. आणि सचिन म्हणाला, हा नीच याच्या या सवयीमुळे नक्कीच अडचणीत येणार एक ना एक दिवस. आणि अर्जुन म्हणाला, येईल तेव्हा येईल, पण तो खातोय तरी स्वतःचंही आणि दुसऱ्याचं पण, आणि एन्जॉय करतोय ताजं ताजं जेवण, त्याला सगळं पचतं सुद्धा. पण तू भाड्या, तुला तर स्वतःच्याच ताटातलं खायचं कळत नाही. इतकं पंचपक्वान्नाचं ताट ठेवलं आहे तरी तोंड फिरवून नाक मुरडत बसतोय. मला नाही आवडत, मला नाही आवडत अशी टिमकी वाजवत.
पण लक्षात ठेव, एकदा का ते शिळं झालं की तुझे डोळे उघडतील, नाहीतर दुसरंच कुणीतरी खाईल तुझ्या ताटातलं. आणि आता अर्जुनचं बोलणं सगळ्यांना कळलं, पण हसलं कोणी नाही. हा सचिनला मारलेला मार्मिक टोमणाच होता आणि अर्जुन सिरियस बोलत होता आणि सचिन गप्प बसला. मग अर्जुन पुढे म्हणाला, अभि तू बोल, लग्नाची तयारी कशी सुरू आहे? काही मदत लागली तर बिंदास्त सांग हा. आणि चैतन्य म्हणाला, त्याला कशाला रे मदत लागेल अर्जुन, तो आता जॉर्ज बुशचा जावई आहे ना, त्याला काही कमी आहे. झालं. आणि अर्जुन पुन्हा चैतन्याला म्हणाला, मग तू काय गंगुतेलीचा जावई आहेस का? साला प्रत्येक वेळी याला पैशाशिवाय दुसरं काही दिसतच नाही, सारखी तुलना करत असतो. किती वेळा सांगितलं की तुलना करायची नाही, मदत म्हणजे काय फक्त पैशाचीच असते का? आणि अभि म्हणाला, जाऊ दे रे अर्जुन, पण ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे आणि मितालीची सुद्धा झाली आहे. आणि राहुल म्हणाला, आणि अभि हनीमून कुठं करणार तू? म्हणजे घरी का एखाद्या अशाच ग्रँड हॉटेलमध्ये? म्हणजे आम्हाला तयारी करायला बरी, तुझ्या हनीमूनची ग्रँड वाट लावायची. तसे सगळे पुन्हा हसले आणि अभिला ठसका लागला. आणि चैतन्य त्याच्या पाठीवरून हळूवार हात फिरवत म्हणाला, मी तू आठवण काढली असेल होणार रे अभि. आणि काय रे, ती राहुलच्या बायकोसारखी किसबीस मागते का नाही, का तूच चावटपणा करत मागितलास? आणि अभि लाजून नुसता हसत होता, काही बोलतच नव्हता. मग थोड्या वेळाने म्हणाला, तसलं काही नाही रे बाबा, पण सगळं घरीच होणार आहे. नव्या आयुष्याची सुरुवात हॉटेलमध्ये करायची असते का? आणि अर्जुन म्हणाला, वा काय बोललास यार तू, एकच नंबर. आणि इतक्यात अर्जुनला फोन आला मयुरीचा आणि त्यानं सगळ्यांना गप्प बसावलं आणि म्हणाला, बायको आहे, शांत बसा, पण ही का फोन करते आत्ता? आणि सचिन म्हणाला, मघाचा तुझा अर्धवट राहिलेला रसगुल्ला आता द्यायचा असेल तुला त्यांना. रोमॅन्स करून आलास ना येताना, मग आता तो पूर्ण करायला नको का? आणि सगळे हसले आणि अर्जुनला फोन उचलताच येईना, कारण ही भूतं हसायचं बंदच होईनात. मग तो बाजूला गेला आणि म्हणाला, बोल ना मयू. आणि ती थोडी घाबरून म्हणाली, अहो बघा ना किती वेळ झालं, बाळ पोटात फिरतच नाही. आणि अर्जुन म्हणाला, काय असं कसं होईल? आता दोघेही या विषयात नवखे. अर्जुनरावांना जरी भरपूर ज्ञान असलं तरी या बाबतीत बायकांना ते व्यवस्थित समजत नाही. स्वतःच्याच पोटात बाळ असून मग त्यांना तरी कसं कळेल? आणि ती म्हणाली, अहो तुम्ही गेल्यापासून हे असंच आहे, पोटसुद्धा दगडासारखं लागत आहे, कठीण कठीण. आणि आता अर्जुनचं थोडं टेन्शन वाढलं. त्याला टेन्शन आलं आणि तो म्हणाला, मयू मी निघतो लगेच, आपण डॉक्टरांकडे जाऊया. ठीक आहे, तू घाबरू नकोस अजिबात. मग त्यानं फोन ठेवला आणि म्हणाला, सचिन आपल्याला निघावं लागेल यार. त्याचा टेन्स चेहरा पाहून सगळेच काळजीत पडले. का रे, काय झालं? अरे काही नाही, जरा तिला त्रास होतोय.
तुम्ही एन्जॉय करा पार्टी, आम्ही निघतो. का तूही पाठीमागून येतो सचिन? तुला सोडेल अभि, मी जातो. आणि सचिन म्हणाला, नाही माझं पण झालंच आहे. आणि आता सगळेच म्हणाले आम्ही पण नाही थांबणार, निघूया. असं म्हणून सगळे एकसाथ निघाले. कारण आता पार्टीची जान आणि शान अर्जुनच नसला तर थांबून तरी काय उपयोग. आणि अर्जुन बेडरूममध्ये आला. ती बेडवर पोटावर हात ठेवून बसली होती. तिचा खालचा श्वास खाली आणि वरचा श्वास वर अडकला होता. पोट खूप टणक झालं होतं. आणि तो तिला म्हणाला, काय गं काय झालं? असं म्हणून त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला. तशी तिच्या पोटात बाळाने एक गिरकी घेतली आणि तिला मोठा धक्का बसला. तसा तिने तोंडाचा आ वासून पोटाकडे बघायला लागली. आणि बाळाची हालचाल अर्जुनच्याही हाताला जाणवली आणि मयुरी खूप हसायला लागली. आणि अर्जुन म्हणाला, काय गं व्यवस्थित तर आहे सगळं, हलतंय की बाळ? अहो नाही, खरंच हलत नव्हतं, तुमचा हात लागला आणि हलायला लागलं. आणि अर्जुनचा तर विश्वासच बसेना तिच्यावर. मयू, तुलाच काहीतरी भास झाला असेल आणि माझ्या बाळावर नाव घेते होय गं, किती शहाणा आहे बघ ते. आणि मयुरीने गोल गोल मान हलवून आणि डोळे फिरवून म्हणाली, खूप शहाणा आहे हा तुमचं बाळ, ते दिसते की. आतापासूनच त्यानंही त्याच्या कृष्ण बाळ लीला दाखवायला सुरुवात केली. नटखट कुठला, मलाच खोटं ठरवलं की त्यानं तुमच्यासमोर, शेवटी बापाच्याच वळणावर जाणार, तेही 100 नाही तर 1001%. असं म्हणून ती त्याच्या कुशीत शिरली आणि अर्जुनने तिला फार प्रेमानं मिठीत घेतली. आणि इकडे सचिन बेडरूममध्ये आला तर लता खाली अंथरून टाकत होती. आणि तो मनात म्हणाला, आता ही खाली झोपणार की काय? असं म्हणून तो बेडवर चढला. आणि ती म्हणाली, मी नाही, तुम्ही झोपायचं खाली. आणि त्याने डोक्यावर हात मारला.